नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याबरोबर व्हेज मंचुरियनची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हा दोन वाट्या कोबी मी बारीक किसून घेतलेला आहे. चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. हे अडीच चमचे मैदा आहे, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, थोडा गरम मसाला घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, मिरपूड घेतलेली आहे, दोन चमचे सोया डार्क सोया सॉस आहे, दोन चमचे रेड चिली सॉस आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे. तसंच हे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. ही शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, हिरवी मिरची थोडीशी कट करून घेतलेली आहे आणि एक गाजर किसून घेतलेला आहे. ग्रेव्हीसाठी कांदा पात, ओला कांदा कापलेला आणि शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. याच्यामध्ये आपण हा कांदा घालून घेऊ. सर्व साहित्य याच्यामध्ये घालून घेऊ. आपल्या सॉसमध्ये मीठ असतंय, त्यामुळं मीठ थोडंसं कमीच घालायचं. आता मी याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट घालते, थोडी मिरपूड घालू, अर्धा चमचा गरम मसाला घालू, हा एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट घालते. आता हे सगळे एकजीव करून घेऊ. अगोदर मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते, दोन चमचे मैदा घालते. जसं लागेल तसं थोडं थोडं घालून घ्यायचं.
हे मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, सर्वच घालून घेते याच्यामध्ये, याची गरज लागेल असं वाटतं. आणि एक चमचा मैदा घालते. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. हातावरती असा गोळा करून बघायचा, आपला बॉल बनतोय. मैद्यापेक्षा कॉर्नफ्लॉवर नेहमी कमीच वापरायचं, नाहीतर ते मंचुरियन खात असताना त्याच्यामध्ये मैद्याचा जास्त स्वाद लागतो. मी हे सर्व बॉल लहान लहान बॉल बनवून घेते. आता आपले हे मंचुरियन बॉल तयार आहेत. तर मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, हे आपण आता तळून घेऊ. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण या तेलात हे मंचुरियन बॉल तळून घेऊ. गॅस मिडियमच ठेवायचा. पहिले दोन मिनटं अजिबात हात लावायचा नाही. दोन मिनिटानंतर मग हलका चमच्याने हलवून घ्यायचं. आता आपण हे बॉल काढून घेऊ. आता हे दोन मिनिट बॉल मी थंड करून घेतलेले आहेत. आता तेल आपलं एकदम कडक झालेलं आहे. आता आपण परत एक दोन ते तीन मिनिट आपण हे असं फ्राय करून घेऊ तेलामध्ये. आता आपले बॉल हे फ्राय झालेले आहेत, आपण बाहेर काढून घेऊ.
आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. आलं लसणाची पेस्टच घालून घेते. हे मोठा एक चमचा आलं लसणाची पेस्ट आहे. हा थोडा कांदा आहे तो घालून घेते. हे सगळं परतत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. ही शिमला मिरची आहे, थोडं कांदा पात, मिरचूड घालते, अर्धा चमचा लाल तिखट, रेड चिली सॉस, एक ते दीड चमचा सोया सॉस. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आता एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, याची पेस्ट करून घेते. थोडं मीठ घालून घेऊ. आता आपण हे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालून घेऊ.
आता आपले हे मंचुरियन बॉल याच्यामध्ये घालून घेऊ. थोडीशी कांद्याची पात, गॅस बंद करून घेते. अजून थोडीशी मंचुरियन बॉल तयार आहेत. आपले व्हेज मंचुरियन तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.